नांदगाव येथे अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सोमवारी हुतात्मा चौकात जोरदार रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. नांदगाव तालुक्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन अनेक महिने झाले तरी अद्यापपर्यंत हजारो शेतकरी यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. वनजमीन, गायरान जमीन कसणाऱ्यांच्या नावावर करावी, वनविभागाकडून स्थळ पंचनामा होऊन अहवाल मिळावा, मका तुटपुंज्या भावाने विक्री करावा लागला अशा शेतकऱ्यांना सरकारने 2400 रुपये हमीभाव दिलेला असताना देखील 1400 ते 1500 रुपये दराने मका पिकाला भाव मिळाला. या विक्री भाव व हमी भाव यातील तफावत रक्कम ही कांदा अनुदानच्या धर्तीवर सरकारने शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, वनजमीन कसणाऱ्यांचे प्रश्न सोडवावे, बांधकाम कामगार यांची फक्त नोंदणी झाली परंतु कुठल्याही प्रकारचे लाभ मिळत नाही. बैलगोठ्याचे पैसे 4 वर्षांपासून मिळालेले नाहीत. नारपाचे पाणी नांदगाव तालुक्याला मांजरपाड एकमधून मिळाले पाहिजे. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, तरीही शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेत रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. स्थानिक प्रश्न सुटले असले तरी जिल्हा व राज्य पातळीवरील प्रश्नांसाठी माजी आमदार JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली चांदवड येथे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलनात सहभागी होण्यासाठी आंदोलक चांदवडकडे निघालेत. सरकारने दखल घ्यावी व प्रश्न सोडवावे. निवेदन किसान सभेतर्फे तहसीलदार सुनील सेंदाणे यांना देण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी श्री किसन खताळे, पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, वनविभागाचे अधिकारी हेमंत कोकाटे उपस्थित होते. आंदोलनात किसान सभेचे नेते विजय दराडे, शरद उगले, सुभाष कापसे, सोमनाथ पवार, अंबादास खैरे, सरीचंद जाधव, बाळू सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, कैलास अवाले, दामू मधे, ओंकार ढिकले, भिकुबाई गोरख फोडसे, दत्तात्रय शिंदे, उमा मेंगाळ, कोंडीराम माळी, शिवाजी गोसावी, शांताराम पवार यासह शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.